बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेला आता एकोणीस दिवस झाले. मात्र अजूनही या प्रकरणातील काही आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. यावरून बीडचं वातावरण चांगलंच तापलंय. भाजप आमदार सुरेश धस यांनी हे प्रकरण चांगलंच लावून धरले. सुरेश धस यांचा बोलण्याचा रोख हा सातत्यानं मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे राहिलाय. या प्रकरणात बोलताना त्यांनी काही अभिनेत्रींची नावं देखील घेतली. यामध्ये सपना चौधरी, रश्मिका मंदाना, प्राजक्ता माळी यांचा समावेश आहे. यावरून आता हे प्रकरण चांगलंच तापलेलं दिसतंय. नक्की विषय काय आपण थोडक्यात जाणून घेऊया. गेल्या विधानसभेत धनंजय मुंडे आमदारकीसाठी उभे राहिले होते आणि त्यांच्या विरोधात त्यांची पत्नी करुणा मुंडे या उभ्या होत्या. करुणा मुंडे हे सातत्याने समाज माध्यमातून धनंजय मुंडे यांचा विरोध करताना दिसले. त्यांनी समाज माध्यमातून धनंजय मुंडेबाबत खूप सारे गौप्यस्फोट उघडकीस आणले. त्यात त्यांनी प्राजक्ता माळी यांचं नाव सुद्धा घेतलं होतं. तेव्हापासून समाज माध्यमावर प्राजक्ता माळी हे ट्रोल होत होत्या. आणि काही दिवसांपूर्वी बीडमधील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली. त्यात वाल्मिक कराड यांचं नाव समोर आलं व वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे राईट हँड मानले जातात. त्यामुळे त्यांच्या विरोधात आवाज उठवण्यात सुरेश धस उभे राहिले. धस हे धनंजय मुंडे यांच्या विरोधात सातत्याने वक्तव्य करताना दिसत आहेत. नुकतेच मीडियासमोर सुरेश धस यांनी करुणा मुंडेंनी केलेल्या वक्तव्याला धरून प्राजक्ता माळी यांचे नाव घेतले. त्यावर प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेत सुरेश धस यांच्यावर हल्लाबोल केला. त्यावर प्राजक्ता माळी म्हणाल्या, तुमच्या वैयक्तिक राजकारणासाठी फिल्म क्षेत्रातील महिलांच्या नावाचा गैरवापर करणं बंद करावं. हे वागणं महाराष्ट्रातील राजकारण्यांना शोभत नाही. हे निंदनीय बाब आहे. माझी आई दीड महिना झोपली नाही. माझ्या भावाने सोशल मीडियाचे सर्व अकाउंट डिलीट केले. एका मुलीची आणि त्यातही फिल्म क्षेत्रात काम करणाऱ्या मुलींची हा किती गंभीर प्रकार आहे हे तुम्ही समजू शकत नाही. तुम्ही या गोष्टींचं गांभीर्य ठेवलं पाहिजे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी, असं प्राजक्ता माळी यांनी म्हटलंय. त्यानंतर करुणा शर्मा म्हणजे धनंजय मुंडे यांची पत्नी यांच्यावर प्राजक्ता माळी म्हणाल्या, मी करुणाताईंनाही विनंती करू इच्छिते. तुम्ही महिला आहात. महिलांना होणारा त्रास तुम्ही समजू शकता. या पुरुषप्रधान संस्कृतीत महिलाच महिलांच्या पाठी नाही राहिल्या तर कसं होणार? माझ्याबाबतची जी माहिती मिळाली ती चुकीची आहे. तुमचा स्रोत चुकीचा आहे. कोणत्याही गोष्टीची खातरजमा केल्याशिवाय करुणाताई तुम्ही असं करणार नाही अशी विनंती करते, असं प्राजक्ता माळी यांनी म्हटलंय. या विषयावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.